नमस्कार, मी आहे Surekha Gaikwad. आपण बघणार आहोत, पोट फुगते का? करू नका दुर्लक्ष, हे पदार्थ खा, पचनक्रिया होईल सुरळीत. जिऱ्याचे पाणी नियमित पीत जा. रोज एक ग्लास जिऱ्याचे पाणी प्यावे. पचनासाठी अद्रक खूप फायदेशीर आहे. अद्रकचा चहा पिल्याने पचनक्रिया सुधारते. जेवण झाल्यानंतर लवंग चघळल्याने अपचनपासून आराम मिळतो. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पाणी. पाणी भरपूर पिणे गरजेचे आहे, कारण पाणी कमी पिले तर पचन व्यवस्थित होत नाही आणि बाकीच्या समस्या वाढतात, म्हणजे पोट फुगणे, अपचन. त्यामुळे नियमित योग्य तेवढे पाणी प्यावे. बडीसोप. अर्धा चमचा बडीसोप जेवणानंतर खाल्ल्याने अपचनाचा त्रास कमी होतो. जेवणानंतर थोडासा गूळ खाल्ल्याने अपचनाचा त्रास होत नाही. मनुका दुधात उकळून घ्या आणि ते थंड झाल्यानंतर त्याचे सेवन करा. यामुळे पचनक्रिया व्यवस्थित होते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी thank you, धन्यवाद.